स्वागत आहे मित्रांनो माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं. आज मित्रांनो जरा जास्तच उशीर झालेला आहे, पाहून तुम्हाला कळेलच. तर बनत राहा ब्लॉगमध्ये. आता थेट निघतोय आपल्या दिशेने. आणि मित्रांनो आज शुक्रवार म्हणलं म्हणजे आमच्या बुटीबोरीचा बाजार. तर आता थोडं लवकर निघावं लागणार आहे मित्रांनो, खूपच उशीर झालेला आहे. तर बनत राहा मित्रांनो ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता थेट निघूया, खरेदी वगैरे सगळे झालेली आहे घराकडच्या दिशेने. तर बनत राहा ब्लॉगमध्ये. खरंच यार मित्रांनो एवढी येड्यासारखी यार गाडी चालवतात ना, काही नाव नाही यार मित्रांनो. तर बनत राहा मित्रांनो ब्लॉगमध्ये. आता थेट निघतो घराकडच्या दिशेने. थंडीसुद्धा जाणवत आहे आता. तशी फार गरमी वगैरे लागत होती. फोनवर बोलता यार, बघा फोनवर बोलतात. बघा मित्रांनो यार फोनवर बोलता यार, फोनवर बोलायला आणखी वेळ आहे ना यार. माहीत नाही कधीपासून किती वेळ फोनवरती बोलताय. तर मित्रांनो आता थेट निघूया, खरेदी वगैरे सगळे झालेली आहे घराकडच्या दिशेने. तर बनत राहा ब्लॉगमध्ये. खरंच यार मित्रांनो एवढी येड्यासारखी यार गाडी चालवतात ना, काही नाव नाही यार मित्रांनो. तर बनत राहा मित्रांनो ब्लॉगमध्ये. आता थेट निघतो घराकडच्या दिशेने. थंडीसुद्धा जाणवत आहे आता. तशी फार गरमी वगैरे लागत होती.
ये देखो यार, वगैरे आता छानपैकी खाली वाटायला लागली.
कुठे चालले का?
हो.
येऊ का बरं? कुठे चालले दादा? आमचं द्यावाले असले तर सांगते आम्हाला.
नक्कीच सांगणार.
आता 2 महिने नाही देत.
हो, नाही, बरोबर आहे ना.
लग्न आहे ना.
पाहुणे वगैरे असेल तर.
हो. त्यासाठी ते ना टाकलं की नाही तर काही तंगी नसती मला आता.
हां हां, चला बरं आहे. मुलगी आपल्या हां हां, मुलगी वगैरे आपल्या पायावर उभी असेल, चांगली गोष्ट आहे.
पाहुणे अडचण होती ना. आ.
मुलगी वगैरे म्हटलं आपल्या पायावर उभी असेल.
नाही, गव्हर्नमेंट ड्युटीवाले म्हणजे हो, MSCB मध्ये.
हो का? अरे वा, छान. छान छान.
मुलगी नाही, पण MSCBचा जॉब केलेला आहे, इथे टाका घातला.
आता का?
हो.
छान.
तिला लागू शकते, पण आता ते लोक नाही म्हणतात. शिकवलं तर करू नाही देत लोक, आहे का नाही?
काय बोलावं आता त्याच्या बाबतीत एवढं सांगेन की तिची इच्छा असन तर करू द्यायला पाहिजे. म्हणजे चांगलं आणि वाईट किमान एवढं तरी जर कळत नसेल आपल्याला तर मग दुर्दैव म्हणा लागेल ना.
हो.
नाही का?
धन्यवाद.
हां, चला, welcome.